नमस्कार. MahaDBT farmer स्कीमच्या पोर्टलवरती राबवल्या जाणाऱ्या काटेरी कुंपण योजना या योजनेमध्ये ऑनलाईन अर्ज कसा करायचा आणि तेही आपल्या मोबाईलहून. तर चला मग आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. वैयक्तिक शेतकरी लॉग इन झाल्याच्यानंतर तुम्हाला वैयक्तिक तुमचं तपशील दिसेल आणि तुमची प्रोफाईल ही 100% पूर्ण असावी. घटकासाठी अर्ज करा इथे क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर सगळ्या बाबी दिसतील. आता आपल्याला ह्याच्यामधून कोणती बाब निवडायचं, तर आपल्याला फलोत्पादन ही बाब निवडायचं आहे, कारण आपल्याला तार कुंपणसाठी अर्ज करायचा आहे. तर खाली मी इथं क्रॉप केलेला आहे, खाली मला खाली काही दिसणार नाही. इथं फलोत्पादन ही जी बाब आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे, ते बाब निवडायचं आहे. ते बाब निवडल्याच्या नंतर तुमचा तालुका, गाव हे सगळं ऑटोमॅटिकली तिथे येईल आणि सर्वक्षण तुम्हाला गट क्रमांक तुमचा जे आहे ते इथे टाकायचं आहे. तिथं फार्म ID पण ऑटोमॅटिकली आलेली आहे. आता तुम्हाला गट क्रमांक टाकायचा आहे, त्याच्यानंतर घटक प्रकार निवडायचा आहे. तर मी माझा गट क्रमांक टाकून घेतलो. आता घटक प्रकार मला निवडायचा आहे. तर मी इतर घटक निवडायचा आहे. इतर घटक निवडायचं तर आपल्याला बाब निवडायची आहे. बाबवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला हरितगृह, शेडनेस हाऊस, प्लास्टिक ह्याच बाबीला आपल्याला निवडायचं आहे. तर त्याच्यावर क्लिक करा आणि तेच बाब निवडायचं आहे आपल्याला. तर मी निवडून घेतलो आहे. त्याच्यानंतर उपघटक निवडायचं आहे आपल्याला. आता निवड करावर क्लिक करा. त्याच्यानंतर खाली सगळं मी इथं क्रॉप केलं तुम्हाला दिसणार आहे. शेवटी आहे ते सगळं स्क्रोल करा, खाली आहे कुंपण घालणे असं, त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर आता सगळी माहिती झाली. आता सगळ्यात खाली बघा, कुंपण घालण्यासाठी प्रस्तावित क्षेत्र. तर कुंपण घालण्यासाठी प्रस्तावित क्षेत्र हे 1000 मीटर, जास्तीत जास्त 1000 मीटर असते, त्या तरच लाभ मिळतो. तर मी माझं टाकलं 1000 मीटर. तर जतन करा यावर आपल्याला आता क्लिक करायचं आहे. थोडंसं लोड घेत आहे. तर इथं पाहू शकता आपण जर यशस्वीरित्या आपण जतन केलेलं आहे, आपला अर्ज समाविष्ट झालेला आहे. तर आता आपल्याला तिथं ओके करायचं आहे. आता आपल्याला अर्ज सादर करायचा. आणखी आपला अर्ज सादर झालेला नाही, फक्त आपण ते घटक निवडलेला आहे, ते यशस्वीरित्या समाविष्ट झालेले आहे. तर आपल्याला अर्ज करा म्हणून एक निळ्या रंगामध्ये दिसते ना, त्याला आपल्याला आता क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला अर्ज सबमिट होऊन जाईल. तर अर्ज सादर करा यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर इथे पहा तुमचा तालुका दिसेल. सध्या मी तिथं ब्लर केलं आहे. आणि आता आपल्याला पहा हे ऑप्शन दिसते ना, त्याच्यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे.
पहा या ऑप्शनवरती क्लिक करा. आता जे काही तुम्ही बाब निवडले ते तुम्हाला इथे दिसेल. तालुका, गाव, जे घटक तपशील, बाब व्यवस्थित चेक करा आणि खाली इथं आपल्याला टिक मार्क करायचं आहे. योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मार्गदर्शन सूचना लागू राहतील. ठीक आहे, त्याला टिक करा आणि अर्ज सादर करा यावर क्लिक करा. अगोदर जर पेमेंट केलं असेल तर पेमेंट द्यायची काही गरज नाही. जर अगोदर पेमेंट नाही केलं तर मग तुम्हाला आता 23 रुपये काहीतरी द्यावे लागतील. थोडंसं लोड होतं आहे, सर्व्हिस थोडंसं स्लो आहे. जसं तुम्ही त्याच्यावर क्लिक करसाल ते सबमिट होऊन जाईल. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.